भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष संदीप कुंभार हे सोलापूर शहर व जिल्हा दौऱ्यावर आले होते. त्यावेळी सोलापूर शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील, यतिराज होनमाने, प्रदेश पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा सोलापूर शहराची बैठक शहर भाजपा कार्यालय येथे पार पडली. सोलापूर शहर ओबीसी मोर्चा कार्यकर्त्यांची दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक तसेच आयुष्मान भारत, विश्वकर्मा योजना, शहर कार्यकारिणी मंडळ कार्यकारिणी पूर्ण करणे, सरल ॲप, नमो ॲप या सर्व विषयांसाठी सदर बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी ओबीसी मोर्चा सोलापूर शहर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांना मोदींचे विचार, विविध योजना वंचित घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व सोलापूर शहर भाजपमय करण्यासाठी बैठकीतील सर्व पदाधिकाऱ्यांना शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले, ओबीसी हा भाजपाचा डीएनए आहे, त्यामुळे सर्वजण मान अपमान सर्व विसरून काम करावे. त्यानंतर माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी देखील मार्गदर्शन केले.
एरिया आहेत. आपल्या एकूण महाराष्ट्रात ओबीसीमध्ये तीनशे सत्तेचाळीस जाती येतात. त्या तीनशे सत्तेचाळीस जातींना जर आपण बघितलं, कामगार वर्गांना फक्त बुधवारी सुट्टी असते, म्हणून काल आम्ही उद्घाटन करून तीन ते सहा कार्यक्रम घेतला. सत्तेचाळीस लोक या ठिकाणी व्हिजिट दिले. ते निराधार असू दे, रेशन कार्ड असू दे. महानगरपालिकेत तुम्हाला सर्वांना माहीत आहे, गेल्या पंचवीस वर्षापासून एकदा बी न पडलेला नगरसेवक म्हणजे भारतीय जनता पार्टीचा सुरेश पाटील हे कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता असताना आपण बघितलं की सर्वजण आता यामध्ये नवीन बी आहेत, जुने बी आहेत, राजापूरला माहीत आहे, आमच्या रामजींना माहीत आहे, तुम्हाला बी सर्वांना, काही लोकांना माहीत आहे, काही लोकांना माहीत नाही. महानगरपालिकेचं कुठलंही काम असू दे, तुम्ही आपल्या भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये आम्ही बुधवारी सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत इथं बसणार आहे. तुमच्या वार्डातलं जे कोणी कारण आपल्या देशाच्या राज्याचं सर्व स्कीम आपले संदीपांना सांगतील. मी आपल्याला उभं सांगतो, महानगरपालिकेचं काम असू दे, जिल्हा परिषद असू दे किंवा निराधारचं असू दे, कुटुंब सहायता असू दे, रेशन कार्डचा असू दे, विश्वकर्मा योजनाचा असू दे, बँकेचा असू दे, नोकरीबद्दल असू दे, अभि आपल्या ओबीसी घटकांना शिष्यवृत्ती मिळत नाही, शाळा कॉलेजमध्ये शाळेमध्ये आपल्या मुलींना वगैरे काही मदत शिकवू शकत नाही. त्या सर्व मदतीचं कामासाठी आपण कधीही मला फोन करावा.
संदीप कुंभार मार्गदर्शन करत असताना सर्व योजनांची तंतोतंत माहिती दिली व त्याचा लाभ कसा घ्यायचा ते सांगितले.
ओबीसी समाजातले आणि अठरा जाती जे आहेत, अठरा कारागीर आहेत, त्यांच्यासाठी ही योजना आणलेली आहे. योजनेचं स्वरूप असं राहील की एक लाख रुपये तुम्हाला कर्ज स्वरूपात मिळतील आणि ते अठरा महिन्यात तुम्ही ते फेडायचे आहेत. त्याला वार्षिक व्याजदर पाच टक्के राहील आणि अठरा महिन्यात तुम्ही ते एक लाख रुपये फेडल्यानंतर तुम्हाला एक महिन्यात इमिडिएट पुढचा टप्पा म्हणून दोन लाख रुपये लगेच मिळणार. परंतु या योजनेचं असं स्वरूप आहे की त्याला जाती काठी नसून जातीचा दाखला दाखला लागणार नाही, कारागिराचं प्रमाणपत्र लागणार नाही. आपल्याला फक्त लागणार आहे ते आधार कार्ड, नॅशनल नॅशनलाइज बँकेचं पासबुक, तुमचे फोटो, परत तुम्हाला रेशन कार्ड आणि जर तुमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र असेल तर चांगलीच गोष्ट आहे, जरी नसेल ही योजना कारागिरांसाठी केलेली आहे. त्यात अठरा प्रकारचे कारागीर येतात, त्या अठरा प्रकार अठरा प्रकारच्या कारागिरांची माहिती मी तुम्हाला देतो. परंतु आता पहिले एक झालेलं की विश्वकर्मा योजनेचा फॉर्म भरताना त्याच्यामध्ये एक एक टिपिकल असा क्लॉज टाकलेला आहे की केअर ऑफ म्हणून. केअर ऑफ म्हणजे काय, तर माझं नाव संदीप नामदेव कुंभार असेल तर केअर ऑफ मध्ये.
आभार सुमनताई मुदलियार यांनी मानले. यावेळी संजय गणके, राजकुमार हंचाटे, ज्ञानेश्वर कारभारी, बिपिन पाटील, विजय कोळी, मनोज कलशेट्टी, राजू हिबारे, महेश अलकुंटे, राज बनकर, विनोद मोठे, अभिषेक भाईकट्टी, आकाश माने, प्रशांत चव्हाण, अमोल टाकळीकर, विजय महेंद्रकर, महेश बुगडे, श्याम काकी, श्रीनिवास जोगी, भीमाशंकर बिराजदार, विठ्ठल सरवदे, विश्वनाथ बदलापूर, अंबादास लोकुर्ती आदींसह भाजपा ओबीसी मोर्चा सोलापूर शहराचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.